नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
यदुरावाडीच्या ग्रामस्थांच्या धाडसाचे कौतुक करायला हवे. ग्रामस्थांनी एका जिवंत मगरीला पकडून वन विभागाच्या ताब्यात दिले. चिकोडी तालुक्यातील यदुरावाडी गावात एक घटना घडली, जिथे ग्रामस्थांनी एका जिवंत मगरीला पकडून वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या ताब्यात दिलं. काल संध्याकाळी 7 वाजता शहापूर रोडवर सुमारे 7 ते 8 फूट लांबीची एक मगर फिरत होती. त्यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं. हे लक्षात येताच गावकऱ्यांनी दोरी आणि लाकडाच्या मदतीने मगरीला पकडले, खांबाला बांधले आणि वन विभागाला कळवलं. नंतर वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी मगरीला पकडले आणि सुरक्षित ठिकाणी पाठवले. शहापूर रोडच्या सकल भागात अनेक मगरी आहेत. स्थानिकांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना मगरींना पकडून सुरक्षित ठिकाणी पाठवण्याचे आवाहन केलं आहे, ज्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीती कमी झाली आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.